ते आज 13 वर्ष झाले आज माझे वडील जाऊन. ज्यावेळेस माझा दुधाचा धंदा असायचा, मी उशिरा यायचो, त्यावेळेस ह्याच मनोजच्या दुकानात जाऊन माझे वडील फोन लावायचे मला. आज 13 वर्ष झालं, वडील हे काय असतात आणि हा विषय माझ्या मनाला एवढा भावला, आल्यापासून माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, कारण प्रत्येक गोष्टीत आज मला माझे वडील आठवतात. एवढी मोठी जिम्मेदारी आज माझ्यावर आहे. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही तुमच्या आईवडिलाचा एवढा आदर करा, जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत त्यांची किंमत वाटत नाही, नसल्यानंतर खूप आठवतो. आज प्रत्येक वेळेस माझ्या वडिलाची मला आठवण येते. मी भरपूर काही प्रगती केलो, पण माझे वडील आज नाहीत. यासाठी मी सगळ्यांना आणि एकदा विनंती करून सांगतो, तुम्ही आईवडिलांना दुखवू नका. फक्त तुम्ही कितीही मोठे व्हा, आईना वडिलांना कायम लक्षात ठेवा. हा विषय आज 3 दिवस झाला माझ्या मनात इतका रुतलाय ना, बाप हा काय असतो हा जेवढी मला जाणीव आहे तेवढी ज्याचा वडील नाही त्यांना जाणीव होऊ शकते. धन्यवाद.